गेल्या 4 दिवसात मराठवाड्यात भीषण mahapur आलाय. सोलापूरसह अनेक जिल्ह्यांमध्ये महापुरानं प्रचंड नुकसान केलंय. अशावेळी आमदार अमल mahadik यांनी स्वखर्चातून मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदतीचं साहित्य रवाना केलं.
मराठवाड्यात पावसानं थैमान घातलंय आणि 9 जिल्ह्यांना महापुराचा फटका बसलाय. हजारो लोकांच्या घरात आणि शिवारात पाणी शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मंत्र्यांनी महापुराची पाहणी करून तातडीची मदत देण्यासाठी पावलं उचलली आहेत. अशावेळी Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमल mahadik यांनी स्वखर्चातून सोलापूर जिल्ह्यातील 1500 पूरग्रस्त कुटुंबांना जीवनावश्यक साहित्याचं वितरण केलंय. एका कुटुंबाला 15 दिवस पुरेल इतकं धान्य, डाळी, तेल, साबण, टूथपेस्ट, ब्लँकेट अशा जीवनावश्यक वस्तूंचं किट बनवण्यात आलंय. नागाळ पार्क इथल्या भाजपच्या जिल्हा कार्यालयातून हे साहित्य ट्रकमधून सोलापूरकडे पाठवण्यात आलंय. खासदार dhananjay mahadik आणि आमदार अमल mahadik यांच्या उपस्थितीत हे साहित्य रवाना झालं. आमदार अमल mahadik यांनी राबवलेला उपक्रम म्हणजे माणुसकीचं कर्तव्य आहे. Kolhapur वर जेव्हा महापुराचं संकट आलं होतं त्यावेळी सबंध महाराष्ट्रातून मदत होती. आता Kolhapur करांनीही मराठवाड्याच्या मदतीला धावून जात शेजार धर्म जपला आहे असं खासदार dhananjay mahadik म्हणाले. तसंच भाजपच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या भागातून मदत गोळा करून ती पूरग्रस्त भागात पाठवावी असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं.
आज Kolhapur जिल्ह्यामध्ये माननीय आमदार अमल mahadik आणि भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं 1,500 कुटुंबांना प्रापंचिक साहित्य, ज्याच्यामध्ये धान्य आहे, कपडे आहेत, ब्लँकेट्स आहेत, जीवनावश्यक असणाऱ्या ज्या सगळ्या वस्तू आहेत, असे एक 1500 कुटुंबांना एक महिनाभर 1.5-2 महिने पुरेल एवढा शिधा आज पाठवण्याचं इथं आता भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कार्यालयामधनं आम्ही पाठवत आहोत. सोलापूर जिल्ह्यातील काही गावांमध्ये, सीनाकाठच्या नदीच्या गावांमध्ये जे नुकसान झालेलं आहे तिथंही मदत आज जाणार आहे. आजपासून रोज एक ट्रक म्हणजे 5 ट्रक साहित्य आम्ही सोलापूर आणि त्या मराठवाडा भागामध्ये पाठवणार आहे. साधारण 5,000 कुटुंबांची जबाबदारी mahadik परिवारानं आणि भारतीय जनता पार्टी Kolhapur यांच्या वतीनं आम्ही घेतलेली आहे.
लोकप्रतिनिधी आणि जागरूक नागरिक म्हणून संकटकाळी लोकांना साथ देणं हे मूलभूत कर्तव्य आहे अशा शब्दात आमदार अमल mahadik यांनी भावना व्यक्त केल्या. ही मदत सोलापुरातील पूरग्रस्त बांधवांच्या संसाराला उभारणीसाठी खारीचा वाटा ठरेल. Kolhapur आतील दातृत्वशील व्यक्ती आणि संस्थांनी सुद्धा पूरग्रस्तांसाठी मदत करावी अशी अपेक्षा आमदार अमल mahadik यांनी बोलून दाखवली.
महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होऊन मराठवाडा असेल किंवा इतर भागामध्ये जे नैसर्गिक संकट आलं आणि या नैसर्गिक संकटाला कुठंतरी मदतीचा हात त्या संकटामध्ये नुकसान झालेल्या शेतकरी असतील किंवा कुटुंब असतील यांना देण्याची भावना या दृष्टिकोनातून आज Kolhapur जिल्ह्यातून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी स्वतः माझे सर्व सहकारी मिळून आज फुल ना फुलाची पाकळी म्हणून छोटीशी मदत आज आम्ही आज Kolhapur मधून पाठवतोय.
यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, तानाजी पाटील, संतोष पाटील, प्रमोद पाटील, सचिन पाटील, मकरंद बोराडे, अजम जमादार, उमेश पाटील, प्रितेश दोशी यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. ही मदत सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात येणार असून तिथून शासकीय यंत्रणेमार्फत पूरग्रस्तांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे.